जुन्नर तालुक्यातील येणेरे गावात नऊ दिवसाच्या सार्वजनिक गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक मोठ्या उत्साहात संपन्न झाली असून या विसर्जन मिरवणूक प्रसंगी शिवशक्ती मित्र मंडळ शंकरपुरा, हनुमान गणेश उत्सव मंडळ चासकरवाडा, श्री गणेश कला क्रीडा मंडळ विठ्ठलवाडी, युवा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ येणेरे म्हणजेच येणेरचा महाराजा या सर्व गणेश मंडळाच्या गणपती बाप्पाची समोरासमोर अनोखी भेट पाहायला मिळाली. यावेळी सर्व गणेश उत्सव मंडळातील कार्यकर्त्यांनी भजन, अभंग, टाळ मृदुंगाचा जयघोष करत एकत्र येत गणपती बाप्पाचा जय जयकार करत गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा दिल्या. यावेळी येणेरे गावातील नागरिकांचे एकोप्याचे दर्शन पाहायला मिळाले. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी मारुती ढोले, येणेरे.
गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया, मोरया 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 मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया.
बोला उदो बोला उदो बोला सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
मोरया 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 गणपती बाप्पा मोरया.
मोरया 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 गणपती बाप्पा मोरया.
मोरया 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 गणपती बाप्पा मोरया.
शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता.
शरण शरण हनुमंता तुम्हा
भक्ती वाटा मज द्यावा सुवेटा.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
मोरया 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 गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया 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 गणपती बाप्पा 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 मोरया.